Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील काशीलिंग गोसंगोपन केंद्रात चक्क गाईच्या शेणापासून गणपती मूर्तीची निर्मिती करण्यात येत आहे. या मूर्तींना मोठी मागणी सुद्धा होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे पूर्णपणे नैसर्गिक संसाधन म्हणजेच शेणापासून ही मूर्ती बनवलेली आहे. तसेच या मूर्तीसाठी वापरलेले रंग सुद्धा नैसर्गिक असल्याने पूर्णपणे पर्यावरणपूरक आहेत. हनुमंत आऊबा ढोले यांनी यावर्षी 50 गणपतीच्या मूर्ती बनवल्या आहेत. गाईचं शेण आणि गोमूत्र याचे पावित्र्य आपल्याला माहीतच आहे. त्याचप्रमाणे शेणापासून बनवलेल्या या मूर्तीचं आध्यात्मिक, वैज्ञानिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईपासून मिळणाऱ्या गोमूत्र तसेच शेणाचा वापर केला तर घरात सात्विकता येते, असे या शेणाच्या मूर्तीचे आध्यात्मिक महत्त्व आहे. शेणाचं पावित्र्य महत्त्व लक्षात घेऊन आष्टा येथील काशीलिंग गोसंगोपन केंद्रात गणपती मूर्ती बनवण्याचा उपक्रम यावर्षी राबवण्यात आला आहे. यावर्षी 8 इंची, 11 इंची आणि 12 इंची 50 मूर्त्या बनवण्यात आल्या आहेत. हायड्रॉलिक मशीनच्या सहाय्याने मूर्ती बनवण्यात आलेल्या आहेत. यातील 32 मूर्तींचे बुकिंग झाले आहे. सांगलीतील 2 भक्तांनी, पलूसमधील एका भक्ताने तर उर्वरित सर्व मूर्त्या आष्टा येथील भक्तांनी बुक केल्या आहेत. हनुमंत आऊबा ढोले यांनी गाईच्या शेणापासून पर्यावरणपूरक गणपती मूर्त्या बनवून एक नवा पांडा पाडला आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.
पूर्ण गाईच्या, देशी गाईच्या गोमयापासून तयार केलेली मूर्ती आहे. शेणापासून मूर्ती बनवायची कन्सेप्ट बऱ्याच दिवस झालं मार्केटमध्ये आहे, पण आपल्या भागात नव्हती. ते मी एक ठिकाणी ट्रेनिंगला गेल्यानंतर शिकून आलो आणि ते त्या पद्धतीने मी सेटअप बसवला. मोल्ड काही मला इथं मिळाले आणि चालू केले. तर 5 टनी प्रेसनं ही मूर्ती तयार केली जाते. त्या मूर्तीच्या खालच्या बाजूला म्हणजे 2 किलो शेण टाकलं जातं. 2 किलो शेणाला मोल्डमध्ये प्रेस करून ही मूर्ती काढली जाते. ह्याला 2 डाय असतात, एक मागच्या बाजूने एक पुढच्या बाजूने. त्यामुळं आतल्या बाजूनं जी डाय येत असते ती 5 टनाचं प्रेशर देऊन ह्या मूर्तीमधलं मॉइश्चर म्हणजे हवा आणि पाणी बाहेर काढते आणि मग ही स्ट्रॉंग मूर्ती तयार होते. फक्त मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यातच ही मूर्ती तयार होते. ह्याच्यामध्ये देशी गाईचं असल्यामुळं ह्यात भरपूर जे निसर्गाला जे लागणारे जे घटक आहेत, म्हणजे मातीसाठी असू देत किंवा जीवजंतूंसाठी असू देत, त्यांना लागणारे सगळे घटक ह्याच्यामध्ये आहेत. तुम्ही नदीत विसर्जन केलं तरी पण मासं खात्यात, तुम्ही विहिरीत जरी केलं विसर्जन तरी पण मासं खात्यात. ह्यातनं पण परत जीव गाई जगत्यात आणि कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम पाण्याला किंवा निसर्गाला नाही याच्यामधून.
अशा ह्या मूर्त्या आम्ही तयार केलेल्या आहेत. आता जवळजवळ ह्या वर्षी आम्ही 50 मूर्त्या फक्त तयार केल्या ट्रायल बेसवर. काय का आपल्या भागात अजून लोकांना प्लास्टर ऑफ पॅरिस भरपूर आवडते, कलर वगैरे इकडं तिकडं जरा, त्यामुळे ते तशा पद्धतीनं होत नाही, पण ह्या पद्धतीने होत्यात. पण निसर्गपूरक असल्यामुळं आम्ही ह्यात थोडंसं आता गायांच्या संगोपनामुळं ह्यात घुसलो आहे, तर आम्हाला थोडंसं सगळ्यांची साथ मिळावी आणि या मूर्ती जास्तीत जास्त लोकांनी घ्याव्या आणि आमच्या गोशाळेला मदत करावी.